हात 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 म्हणते लातूर. काँग्रेस वंचित बहुजन आघाडी स्पष्ट बहुमत मिळवेल अशी खात्री आहे. आणि एन केन प्रकारे सगळंच करून पाहिलं, लातूरकरांच्या हृदयाला स्पर्श ते करू शकले नाहीत. नाही, लातूर हे नेहमीच काँग्रेसबरोबर राहिलेलं आहे आणि याही निवडणुकीमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला लातूरचे मतदार उदंड प्रतिसाद देत असताना मला पाहायला मिळत आहे. आणि मी शहरभर फिरतो आहे आणि शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये चारही दिशांना मला मतदारांमध्ये उत्साह जाणवतो आहे आणि ते एक सक्षम पर्याय म्हणून काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला निवडताना दिसत आहेत. हात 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 म्हणते लातूर. त्यामुळं म्हणजे सत्ताधाऱ्यांनी एन केन प्रकारे सगळंच करून पाहिलं, पण लातूरकरांच्या हृदयाला स्पर्श ते करू शकले नाहीत. मला असं वाटतं की लातूर हे विलासराव देशमुखांचं आहे हे पुन्हा एकदा लातूरकर मतदानातून दाखवून देतील. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडी स्पष्ट बहुमत मिळवेल अशी खात्री आहे.